नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या शिरूर मतदारसंघात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे अशी तुल्यबळ लढत झाली. तर महायुतीच्या जागावाटपामध्ये ही जागा अजितदादांच्या गटांना मागून घेतली. त्यामुळे पूर्वश्रेणीचे शिवसेना खासदार राहिलेले शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेस पक्षात प्रवेश केला. परंतु या निवडणुकीत शरद पवार आणि शरद पवार गटाचे अमोल कोल्हे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. आता लोकसभा निवडणूक झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांनी घरवापसी करण्याची मागणी शिवसैनिकांकडे केली. तर शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पक्षफुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांना राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे त्यांनी पुन्हा 2024ची निवडणूक लढण्याची तयारी केली. मात्र महायुतीच्या जागा वाटपात शिरूरची जागा अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसकडे आली. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील यांनी 26 मार्च रोजी राष्ट्रवादीत प्रवेश केला. पण 2024च्या निवडणुकीत शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पुन्हा पराभवाचा धक्का बसला. शिवाजीराव पाटील यांनी शिरूर येथे आखाडा पार्टीचे आयोजनसुद्धा केले होते. त्यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना जिल्हाप्रमुख भगवान पोखरकर आणि हवेली तालुका शिवसेनेचे अध्यक्ष विपुल शितोळे हे देखील या पार्टीला उपस्थित होते. तर या नेत्यांनी आढळराव पाटील यांना पुन्हा स्वगृही परतण्याची विनंती केली. त्यांना या मागणीला शिवसैनिकांनी प्रतिसाद सुद्धा दिला. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. परंतु या निर्णयाचा फायदा झालाही नाही, उलट तोटाच झाला अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. तर कार्यकर्त्यांचे हे प्रेम पाहून आढळराव पाटील भावूक झाले. त्यामुळे ते घरवापसी करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शिवाजीराव आढळराव पाटील हे परतणार की त्याच पक्षात राहणार? आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.